हा हॅलो मैत्रिणी, गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. हे पहा मैत्रिणी, आता माझा ना स्वयंपाक वगैरे झालेला आहे, डब्बा वगैरे झालेला आहे मालकांचा आणि ते निघालेले आहेत ऑफिसला जाण्यासाठी. आज छोट्या बेबीला ना सुट्टी होती, त्याला फुल डे सुट्टी होती. दादाला कॉलेज होतं, तो गेला होता सकाळी. मी त्याला सकाळी 7:15 वाजता ना स्टेशनला सोडून आले आणि त्याचा डब्बा मी नंतर मालकाजवळ पाठीमागून देणार होते, त्यामुळे ना मी त्याला बिना डब्याचं सोडून आले. त्यांना सोडलं, लगेच मी दारात झाडून पण घेतलं आणि पाणी पण मारलं, कारण गाड्या वगैरे सगळे गेलं होतं, मग मला दार पूर्ण मोकळं झालं होतं, त्यामुळे मी पटकन झाडून घेतलं, पाणी मारलं आणि आलेली आहे आता वरती. वरती आल्याच्या नंतर आहे ना पहिले मी ना पूर्ण पसारा आवरून घेणार आहे. आता मी लागलेले आहे बेड आवरायला. आमचा बेड आवरून झाला, आता मी ना दादाचा बेड आवरत आहे, कारण काय होतं अगोदर पसारा आवरेल ना पटकन झाडायला मोकळं होतं. हे पहा आता मी ना इथं बाहेर आलेली आहे. आंघोळीचे कपडे आहेत ना मालकांनी दादाने त्यांनी ना काढून ठेवलेले आहेत व्हाईट कपडे. आता मी हे सगळे भिजायला घालणार आहे वेगळे आणि टॉवेल त्यांनी आंघोळ केल्यानंतर तसे सोफ्यावर टाकले, ते पण आता सुकत घालते. आणि स्वेटर वगैरे मी ठेवून देण्यासाठी आहे ना ते रात्री मशीनला लावले होते, ते पण उन्हात टाकलेले आहेत. आणि हे सगळे आता माझे इथले ना टेबलवरचे धुवायचे कपडे आहेत. आता मी ह्या पूर्ण टेबल आवरून घेतलेला आहे आणि आता मी आलेले आहे किचन आवरायला. एक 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 आवरून घेतलं ना मग झाडून घ्यायला सोपं जातं, म्हणून मी पूर्ण पसारा अगोदर आवरून घेते. मी ना आता ताटातलं पीठ पण डब्यात ओतून ठेवलेलं आहे आणि बेसिंगमधले खरकटी भांडी ताटामध्ये भरून बाहेर नेऊन ठेवणार आहे. आणि थोडं दूध राहिलं होतं त्या पातेल्यामध्ये, म्हणून मी दुसऱ्या दुधात दूध ओतलं. आणि आज मी केली होती डब्याला मटकीची भाजी, ती पण काढून ठेवली. आज आहे ना मी फक्त एकच डब्बा बनवला होता, कारण दादाला पण हाफ डे होता, आज काही नाश्ता वगैरे दिला नाही कोणालाच, फक्त घरातच खाऊन गेलेले आहेत. आणि आता मी ना झाडून घेत आहे. माझा आता पूर्ण पसारा आवरला आहे. मी आता सगळं घर वगैरे झाडून घेत आहे. मैत्रिणी माझी आज जरा ना तब्येत पण ठीक नाही, त्याच्यामुळे ना मी आज तुम्हाला थोडाच ब्लॉग दाखवणार आहे, कारण मला जरा थोडी थंडी ताप आलेली आहे. पहा मी आता सर्व घर झाडून घेतलं आणि लगेच कचरा पण भरून घेते. आणि 2 दिवस मी गावी गेलते ना म्हणून खूप पसारा झाला होता. आता मी यांना घर वगैरे झाडून घेतले आणि जिनान पार्किंग लगेच चालू चालू ते पण झाडून घेते, कारण घरात आवरायला लागलं ना मग खरे जाणं होत नाही. हे पहा आता माझी झाडलोट सगळी झालेली आहे आणि मी आता ना छोट्या बेबीला नाश्त्याला बनवत आहे. आज सुट्टी म्हणून माहिती नव्हतं, मी ना आज नाश्त्याला इडली बनवण्यासाठी इडलीचं पीठ आणलं होतं. मग सुट्टी असल्यामुळं काही नाश्ता सकाळी झाला नाही. मी पण लेट उठले होते, मला पण म्हणले मला बी नको. मग मी ना आज ना नाश्त्याला ना डोसे बनवत आहे, छोटा आणि मिरची खायला, त्यामुळे ना मी कांदा मिरची घालून डोसा बनवत आहे. त्याच्याबरोबर काही मी दुसरं काही खायला केलेलं नाही आहे, त्याला फक्त आपलं थोडं आपलं चीज वगैरे टाकून करणार आहे. हे पहा आता मी छान डोसा करून घेतलेला आहे आणि त्याच्यावरती ना तूप पण टाकले, तुपाने छान लागतो. आणि त्याच्यावर टाकत आहे थोडं चीज, चीजने छान लागतो डोसा. पहा आता मी बनवून झालेला आहे आणि छोट्या बेबीला देते. चला मैत्रीण, आजच्या पुरतं एवढंच, भेटू परत नेक्स्ट ब्लॉगमध्ये.